हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Pihuranis Diaries या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा दिवस आमच्यासाठी खूप खास आहे. सकाळी आम्ही आमच्या घरात तुळशीचं झाड लावलं. लहानपणापासून बघतोय आई आजी रोज तुळशीला पाणी घालत, दिवा लावत. आज तीच गोष्ट स्वतः करताना फार समाधान वाटतं. तुळशीचं झाड फक्त श्रद्धेचं नाही, ती आपल्या आरोग्यासाठी, मनशांतीसाठी आणि घरातल्या सकारात्मकतेसाठी खूप महत्त्वाची आहे. तुळशीचं रोप लावताना वाटतं काहीतरी शुभ सुरुवात केली आहे. आज आपण इतकं सगळं शिकतोय, पण आपली जुनी परंपरा विसरत चाललोय. म्हणून मी ठरवलं पुन्हा एकदा तुळशी घरात लावायची. तुमच्याकडे अंगण असेल, गॅलरी असेल, कुठेही लावा. ती खूप कमी काळजी घेते, पण भरपूर काही देते. तर ही होती छोटीशी सुरुवात. एक तुळशी लावली, तुम्हीही लावा. रोज तिला पाणी द्या आणि घरात एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा अनुभवायला मिळेल. तुळशी लावण्यापेक्षा अवघड होतं ते म्हणजे आमच्या कार्टूनचा आगाऊपणा. त्याला सांभाळणं खूपच कठीण आहे. तो अजिबात कोणाचं काही ऐकत नाही. आमचं कार्टून अवतीभोवती सतत आगाऊपणा करत असल्यामुळे मी झाड लावते की कुठलं खतरो के खिलाडीचा स्टंट करते हे मला अजिबात कळत नव्हतं. खूप खतरनाक सीन होता हा. तो माझं काहीच ऐकत नसल्यामुळे आम्ही दोघांनी मिळून केलं खूप जबरदस्त भांडण आणि वीरू गेला पळून. छोटंसंच झाड लावायचं होतं, पण मी त्यात एक तास घातला आणि फायनली तुळशीचं रोप लावून झालं. तुळशीला एकटं वाटू नये म्हणून मी तिचं ॲडमिशन बाकी रोपांसोबत गॅलरीत केलं. आता तिला नक्कीच करमणार तिच्या बालमित्रांसोबत आणि मलाही समाधान वाटणार की तिला माझ्या घरी करमते म्हणून. निसर्गासोबत मैत्री करण्यासाठी मी थोडेसे प्रयत्न केले आणि अशा पद्धतीने आजचं वृक्षारोपण इथेच संपलं. आणि त्यानंतर अर्धा तास स्लो मोशनमध्ये झाडाला पाणी घातलं आणि त्यानंतर एक तास फोटोशूट केला की झाड लावले म्हणून. तुळशीचं रोप लावून झाल्यानंतर आम्ही सगळेजण गेलो होतो बाहेर. त्याचं कारण असं की मी ते तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की आजचा दिवस आमच्यासाठी खूप खास आहे. ते म्हणजे आज होता माझ्या आहोंचा बड्डे. तर बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही गेलो होतो बाहेर. थोडंसं फिरलो, बर्थडे सेलिब्रेट केला आणि मस्तपैकी पोटपूजा करून आम्ही घरी आलो. तर असा होता आजचा आमचा दिवस. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.